आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारवार आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजार भाव शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक पंधरा हजार सातशे छत्तीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे चाळीस ते तीनशे ऐंशी रुपये या भावाने सुपर गोळे कांदे विकले गेले. मीडियम सुपर तीनशे दहा ते तीनशे चाळीस रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. तर सिंगल पत्ती कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. गोल्टा गोल्टी कांदे दोनशे ते दोनशे सत्तर रुपये, चिंगळी कांदे नव्वद ते एकशे सत्तर रुपये, बदले कांदे शंभर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत विकले गेले. आळेफाटे ते आठवड्यातून तीन दिवस, रविवार, मंगळवार व शुक्रवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.